सूत्र दोनशे साठ. निस्नेह पुत्रदारादौ निष्कामो विषयेषु च निश्चिंत स्वशरीरेपि निराश शोभते बुधः. पुत्र, पत्नी यांच्याबद्दल मनात स्नेह न बाळगणारा, सर्व विषयांपासून विरक्त झालेला, स्वतःच्या सुद्धा शरीराची चिंता न करणारा ज्ञानी पुरुष सर्व आशा अपेक्षातून मुक्त होऊन शोभून दिसतो. नाथ सांगतात, या जगात अज्ञानी आणि ज्ञानी दोघंही संसार करतात, आपल्या परिवारात वावरतात. वरवर पाहता दोघात हे साम्य आढळतं, परंतु मूळ भेद आहे तो दोघांच्या दृष्टिकोनात. अज्ञानी माणूस आपला संसार, घर, नवरा किंवा बायको, मुलं बाळं, नातेवाईक, पद, पैसा, प्रतिष्ठा, शरीराचं सौंदर्य आणि सुख अशा गोष्टींना सर्वात जास्त महत्त्व देत असतो. किंबहुना तो ह्याच सगळ्यासाठी जगत असतो. हेच मिळवण्यासाठी आयुष्यभर धडपडत असतो. त्यासाठी त्याला आसक्ती आणि अहंकार पुष्टी देत असतात. ज्ञानीपुरुष नेमका इथेच वेगळा ठरतो. आपल्या कुटुंबाबद्दल त्याला माया असते, पण ममत्व नसतं. अधिकाराची भावना नसते, संकुचित स्नेह नसतो, पण व्यापक सद्भाव असतो. त्याचा परिवार, पत्नी किंवा पती, मुलं बाळं एवढा संकुचित नसतो. हे विश्वच त्याचं घर असतं आणि त्यातील प्रत्येकाबद्दलच त्याच्या मनात सद्भाव असतो. स्नेह, पद, पैसा, प्रतिष्ठा, शरीराचं सौंदर्य, इंद्रिय सुख ह्या गोष्टी समोरील व्यक्ती, वस्तू, परिस्थितीनुसार आणि परिस्थितीनुरूप बदलत असतात. म्हणून त्या सत्य नाहीत ही त्याला जाणीव असते. त्यामुळे तो त्यात अडकत नाही. आत्मतत्व चैतन्य शक्तीच एकमेव सत्य असून ती सर्वत्र आणि सर्वांमध्ये व्याप्त आहे. तिच्या ठाई भेदभाव नाही हे तो जाणतो. म्हणून ऐहिक शारीरिक सुखात तो अडकतही नाही आणि त्यामागे धावतही नाही.
तो ह्या सर्वांबाबत स्थिरचित्त, स्थितप्रज्ञ असतो. या संसारात तो जगतो पण रमत मात्र नाही, कारण रमण्यासाठी आवश्यक असणाऱ्या वासना, इच्छा, विकार आणि अहंकार, आसक्ती यांच्यापासून तो अलगद दूर गेलेला असतो. जणू ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यापासून गळून पडलेल्या असतात. म्हणूनच सर्वांप्रती सद्भाव बाळगणारा, वासना, विकार, आशा, अपेक्षा, आसक्ती, अहंकार यांच्यापासून मुक्त असणारा ज्ञानी पुरुष नेहमीच वेगळा ओळखू येतो, शोभून दिसतो, असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत. ज्ञानी पुरुष म्हणजे वासना, आसक्ती आणि अहंकारानं भरलेल्या संसार कर्दमात राहूनही त्यातून वर येणारं, निर्लिप्त राहणारं केवल कमलपुष्प.